पावसाळ्यापूर्वीच धुळे शहरातील नाल्यांची सफाई होणार असल्याची माहिती धुळे मनपाचे उपायुक्त हेमंत निकम यांनी दिली आहे. मात्र अजूनही शहरातील कुठल्याच नाल्याची साफसफाई झाली नसल्याचं चित्र समोर आलंय. मनपा प्रशासन नाले सफाईला कधी सुरुवात करणार याकडे आता धुळे शहरवासियांचं लक्ष लागून राहिलंय. पावसाळा सुरू झाल्यावर नाल्यांची सफाई होणार का असा संतप्त सवाल जनमानसातून धुळे मनपाला विचारला जातोय.
असं.
मान्सूनच्या पूर्वी जी नालेसफाई गरजेची असते त्या अनुषंगाने नगरपालिकेने गेल्या महापालिकेने गेल्या 15-20 दिवसापासून नालेसफाई आपली चालू केलेली आहे. सद्यस्थितीत जो आपला सुशी नाला आहे तिथली सफाई आपली चालू आहे. त्यासोबतच मोती नाला व इतर जे काही नाले आहेत ज्याच्यामुळं ज्याच्यात घाण साठून पूर ज्यावेळेस येतो किंवा पाऊस पडतो तेव्हा पूर परिस्थिती निर्माण होते, त्या सर्व नाल्यांची नालेसफाई आपण चालू केलेली आहे. व येत्या 15 ते 20 दिवसात आपण पूर्ण नालेसफाई करून घेणार आहोत, जेणेकरून पावसाचं जे पाणी असेल त्या पाण्याला वाहून जाण्यास कुठलाही अडथळा निर्माण होणार नाही, याची दक्षता महापालिकेमार्फत घेतली जात आहे.